मला फक्त पैसे पण पाहिजे होते.
तुला ऑफिसला काय यायचंय?
अं, मला ना ऑफिसला मला मा- पैसे ऑफिसला मला तुझ्या माझे काम दाखवायचं आहे ना तुला, म्हणून ऑफिसला जायचं.
पण तुला ऑफिसमध्ये येऊन काय करायचंय?
आम पैसे घ्यायचे तुझ्याकडून
तुला पैसे कशासाठी हवेत?
रोपट आणण्यासाठी,
रोबोटसाठी पैसे आहेत माझ्याकडे.
पण अजून पाहिजे.
अजून पैसे कशासाठी पाहिजेत तुला?
अम, अम, आणि तुला काय आवड- तुला काय आवडतं त्यावर सांग.
ठीक आहे, तू कसं करणार ऑफिसमध्ये जाऊन काम?
अरे अधिराज, तू खूप छोटा आहे. छोटे मुलं जात नसते ऑफिसला, छोटी मुलं जात नसते.
नाही, मला ऑफिसला ऑफिसला दाखवायचं.
ठीक आहे, जाऊन पण तू काय करणार ऑफिसमध्ये?
तुला ऑफिसचं काम येतं का?
मी मी आतापर्यंत काम कसं करतो सांग मला ऑफिसमधलं.
अरे अरे
मी सांग कसं करतो आता ऑफिसमधलं काम. ऑफिसमध्ये कसं करतो दाखव.
अ, चालू करतो.
दाखव कसं करतो, दाखव दाखव.
नाही दाखवणार.
का
तू मला नाही घेऊन गेला.
घेऊन जातो ना.
तू नाही घेऊन गेला आता जाऊन बाजून.
ठीक आहे, तू ऑफिसमध्ये माझा एम्प्लॉय म्हणून राहशील का?
नाही नाही नाही, मी तुला ऑफिस का बघत होतो.
ठीक आहे, बघायला ये मग ऑफिस काम माझं. ठीक आहे.
अ,
पण डाडा कसं काम करतो ऑफिसमध्ये मला दाखव की.
अ, तू पण यायचं.
मी पण येते, पण डाडा आणि मम्मा कसे काम करतात ते सांग.
मी त्याला मी
ऑफिस पण दाखवतो.
मी त्याला त्याला वाईट त्याला ॲक्च्युली आहे ना.
एकदा हाताने करून दाखव ना प्लीज. ॲक्च्युली जे ऑफिसमध्ये जातात ना ते रडत नसतात, गुड बॉय असतात ते.
नाही नाही, मला जायचं, मला जायचं.
हो हो, प्रॉमिस, उद्या जाऊ आपण.
ठीक आहे ठीक आहे,
ओके
अरे उद्या नाही, रोज.
मी मी घेऊन जातो. ठीक आहे.
आता रोज घेऊन जायचं आपल्याला. मला पण रोज घेऊन जायचं मला बाबा.
ओके ओके बेटा. आणि स्कूलला मग?
आणि स्कूलला मला नाही, मला रोज घेऊन जायचंय.
अगं इथून स्कूलला जायचं, स्कूलला मी थांबेल बाहेर. त्याची स्कूल झाल्यानंतर आम्ही दोघं जण सोबत ऑफिसला जाणार.
चालेल, पण मला तू का थांब, मला नाही जाऊ दिसत, तू थांबलेलं नाही दिसत मला.
मी घरात थांबतो, पण घरी आल्यानंतर तू आपल्या सोबत जा. ठीक आहे मग तर ठीक आहे.
अरे ठीक आहे, असं रोज कर.